तेवढं टेन्शन झालं तेवढं. हा? हे तर सगळ्यांना जमा करून टाकू. हा? मग?
कोण कोण रागवतं तुला?
आणि दोघं जण तुम्ही रागवता की सगळेजण मग मला.
मग काय, मग आगाऊपणा केलं तर रागवत नाही तर काय करते तर?
काय पण नाही, गप्प असते तो. काय पण केलं की कस कस करतो तुम्ही पण.
कोण कस कस केलं तुला?
तुम्ही का किती वेळ करते?
मग अभ्यास करायचा ना मग.
मग किती वेळ अभ्यास करते ना?
मग मोठी व्हायचं ना अभ्यास करून तुला.
मग मी आता एवढी मोठी होऊन काय झालं?
मग शाळा शिकल्यावरच ना तर तुला चांगला नोकरी लागताय. डॉक्टर होती म्हणले ना तू?
हे बघा, केवढी मोठी आहे मी.
ते हाईटनी मोठी झाली, तू अभ्यास पण करायचा ना, आगाऊपणा करायचं नाही.
मग तेव्हा तर तेव्हा ते चांगलंच करत होता.
काय हा?
शिंदे शाळेत तेव्हाच करत होता.
मग आता करत नाही का अभ्यास? हा?
मग ते शाळेत जात होता तर तिथंच जाते.
मग आता काय केली म्हणून तुला रागवायला सगळेजण?
तेव्हा जीवनात मला काय झालं तर?
तुला कोण कोण टेन्शन दिलं तुला? काय या?
टेन्शन तुम्हीच दिलं.
कसलं टेन्शन घेतली तू?
तुम्ही पण दिलं की मग मला टेन्शन.
किती टेन्शन आलं तुला एवढं?
एवढं टेन्शन पास आलं तर.
मग अभ्यास करायचा मग. आ-
तेवढं टेन्शन घेऊन अभ्यास करते. तुम्ही तेवढं रागवता?
कोण रागवले तुला? मी रागवलं नाही.
रागवलं किती उशिरा तर. लय उशिरा.
नाही रागवलं.